माझे केस किती छान आहेत, खरंच खूप छान केस आहेत. यापेक्षाही छान माझी केस माझ्या माहेरी होती. माझ्या आईने माझी केस पिवळ्या निरम्याने धुतलेली आहेत. त्यावेळेला तर इतका दाटपणा होता आणि लांब पण खूप होती. आत्ताही माझी केस खूप छान आहेत पण गळतात. मग या गळतीवर उपाय आणि खूप थोडेसे थोडेसे पांढरे व्हायला लागलेत म्हणून उपाय म्हणून मी जास्वंदीची ताजी फुलं, जास्वंदीची ताजी पानं, थोडासा मेथीदाणा आणि एक गुलाबाचं फुल होतं ते मी टेचून अगदी थोडंसं टेचलं आहे बरं का. आणि ते टेचून मी त्याच्यामध्ये ना म्हणजे स्टीलच्या पातेल्यात घेतलं मी, त्याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल ओतलेलं आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून पटकन गेले शेजारी आणि चोरून नाही घेतला, चांगला धडधडीत समोर घेतला, त्याचा वास पण घेतला. अन्नाला टाकायचा असेल तर त्याचा वास घ्यायचा नाही. माझ्या डोक्यात आलं वडाची पानं पण टाकावी, नंतर विचार केला आईला वडाची पानं नको टाकायला, वडाच्या पानं टाकतात. चांगलं रटरट करून हे शिजून दिलं, पण लाल नाही होऊन दिलं, म्हणजे थोडंसं लाल होऊ दिलं पण काळं नाही होऊन दिलं. लगेच गॅस बंद केला आणि हे गॅस बंद करून झाकून व्यवस्थित ठेवलं. रात्रभर मी हे तेल असंच ठेवलं, ते गाळलं नाही किंवा काही नाही. मग रात्रभर ठेवलं चांगलं मुरते आणि मग स्टीलची चाळणी घ्यायची, स्टीलच्या चाळणीने हे व्यवस्थित गाळून घ्यायचं, गाळून घ्यायचं, पूर्ण ग्लास भरून तेल झालेलं आहे. मग मी काय केलं, हेअर अँड केअरची एक तेलाची बॉटल घेतली. तुमच्याकडे जी बॉटल असेल ना त्या बॉटलमध्ये तुम्ही वतून ठेवा, याचा शंभर टक्के फायदा होईल. याचा शंभर टक्के फायदा ना माझ्या शिवमला झालेला आहे, कारण या आधी त्याचे केस गळत होते त्यावेळेस त्याने दोनच फुलं आणि पानं आणून केलं होतं. पण मी काय असला पटकन विश्वास ठेवत नाही, पण त्याची बऱ्यापैकी केस गळायचे राहिलेले आहेत. आता शिवमला माझ्या कॉम्प्लेक्स येतो की त्याच्या पप्पाचे केस लवकर गळले, त्याच्या आजोबांचे केस गळलेत, काका आजोबांचे गळलेत आणि त्याच्या एक छोटे काका आहेत त्यांचे पण केस खूप गळलेले आहेत. मग याला असं वाटतं की माझे पण लवकर गळतील, मग तो केसांची खूप काळजी घेतो. मग आता हे औषध, हे तेल आम्ही दोघांसाठी बनवलेलं आहे आणि वासही याचा तितका सुंदर येत आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा.